संगीता संगीता दार उघड.
ए, का बरं रागात बोलत आहे? काय झालं?
स्वाती कुठे गेली?
शाळेत गेले.
ती शाळेत नाही गेली.
ती तर मला सांगत होती शाळेत गेली.
ती शाळेत गेलीच नाही. तिच्या सराचा कॉल आला होता की ती शाळेत नाही आहे.
मग कुठं गेली?
अं, ती एका मुलाबरोबर स- एका मुलाच्या सोबत फिरते असं.
हो का?
हा.
मग आता तू तिला कसं काय समजव?
तू आई आहे ना, मग तू विचार.
हो, संध्याकाळी सांग.
हा.
मम्मी मम्मी दार उघड.
ए, पाणी दे. मला तुझ्याशी बोलायचं आहे.
काय बोलायचंय?
कुठं गेली होती आज?
शाळेत गेले होते.
खरं बोलते का?
खरं सांगते मी.
खरं सांग.
खरं सांगते, मी शाळेत गेले.
तू शाळेत नाही गेली होती.
तू तर तू तर तेजसच्या सोबत फिरायला गेली होती.
लाज वाटते का जोर गायला? सांग पटकन, कुठे गेली होती?
ते सोबत फिरायला गेले होते.
तुला नाही सांगितले ना?
तू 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 नीट वाग बर का, सांगून देते मी.
मला त्याच्या सोबत लग्न करायचंय.
काय लग्न करायचं? एक दिन तर एक दिन ना तर मग विचारच करू का?
आम्ही तुझ्यासाठी इतकं कष्ट करत आहे, तू अशी वागते का?
मम्मी, माझं त्याच्यावरती खूप जीव आहे, मग त्याच्यासोबत लग्न करायचं.
हा, काय जीव आहे? एक दिन ना बरोबर.
या तू सांग, मी समजावते तुला. तुला नाही सांगितले ना?
मग त्याच्याशिवाय राहू शकणार नाही.
आम्ही तुझ्यासाठी इतकं कष्ट करत आहे आणि तू असं करणार, आमची काय इज्जत राखणार मग?
हॅलो, कुठे आहे?
हॅलो. घरी.
तुझ्यासोबत मला भेटायचंय.
तुमच्या घरचे असेल ना?
ती पण त्या बसत्यावरती मला भेटायचंय, तू काय पण कर.
हो, येतो. का बरं तुझं मूड ऑफ आहे?
आमच्या घरी माझं लग्न देत आहे.
घरचे काय सांगत होते?
रागवत होती.
काय?
मम्मी पण शिव्या देत होती, पप्पा पण रागवत होते.
हो का? मग आता काय करायचं?
पळून जायचं.
हो, तू पैसे घेऊन ये जे असेल ते.
माझ्या आईचे सोने आहेत, पप्पांचे पैसे आहेत, मी घेऊन येते.
हो, आपण नाशिकला जाऊ. मी पण माझ्या मित्रांना कॉन्टॅक्ट करतो. हो.
थांबा थांबा, कुठे चालले तुम्ही? सांगा लवकर, कुठे चालले? का बर?
हो सर.
ही कोण आहे तुझी? ही कोण आहे? कोण आहे? बोल लवकर, कोण आहे तुझं? बेफ आहे. तुमच्या घरी माहिती आहे?
नाही.
सांग लवकर, सांग लवकर.
Ring ring.
Hello,
कोण बोलत आहे?
प्रवीण रावत बोलते.
तुमची मुलगी कुठे आहे?
शाळेत.
फोन लावून विचारा तर कुठं आहे असं.
हा, विचार. हॅलो, ती शाळेत नाही.
ही पोलीस स्टेशन माझ्या समोर उभी आहे. एका मुलासोबत पळून जात होती ती.
हो का?
लवकर या.
हो, येतो.
सांग तुझा नंबर सांग लवकर. अकरा बारा तेरा चौदा पंधरा. Ring ring.
Hello.
Phone कुठे लागला?
दामोदर.
तुम्ही कोण बोलत आहे?
राहुल.
तुम्ही तेजसचे पप्पा बोलत आहे का?
हो.
लवकर या पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन मध्ये. हा तुमचा मुलगा आहे?
हो.
ही तुमची मुलगी आहे?
हो.
पळून जात होते ते दोघी. आम्ही बस स्टँड वरून त्यांना उचलून आणलं. का गं, तुला नाही सांगितलं नेक्स्ट टाइम.
इकडे येतो तू.
नाही सांगितलं. तू किती शिकलेला आहे?
बारावी पास.
तू का?
अकरावी झाले, नर्सिंग करत आहे.
वय नाही काय नाही तरी पण उठून जातातच. टाकू का पोलीस स्टेशन मध्ये? टाकू का?
नाही.
ही तुमची मुलगी घरून पैसे सोना घेऊन जात होती.
तिला किती समजवलं पण आता आमचं ऐक ऐकतच नाही तर काय करू मग?
याने सांगितलं आणि करायचं मस्त वा. आणि तू तिला का बरं पैसे देऊन सांगितलं? तुझं खरं प्रेम होतं त्याच्या तिच्यावरती, मग का बरं पैसे त्या घेऊन सांगितले? तुझ्याकडे पैसे नाही मग तरी पण पळूनच जात होतास. ना का इतके पैसे होते. आणि जर एकवीस वर्षात झाल्याशिवाय लग्न केलं तर तू विचारच करून जा. आणि तू पण जा, अठरा वर्ष झाल्याशिवाय लग्न नाही केलं. लग्नानंतर काय जबाबदारी असतात तुम्हाला माहिती आहे का दोघींना?
नाही.
का फक्त पळायचंच माहित आहे? माहिती आहे का? जर हा तुला नाशिकला घेऊन गेला असता, राहा तुम्ही राहणार राहत कुठे राहत
कुठे राहता?
कुठे राहत?